नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे स्टडी मास्टर या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये rajyashasan याबद्दल माहिती बघणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मागील पाठापर्यंत आपण संघशासनाच्या संसदेचे व कार्यकारी मंडळाचे स्वरूप समजून घेतले. भारतातील एकात्म न्यायव्यवस्थेची ओळखही करून घेतली. या पाठात आपण घटक राज्याची अथवा राज्यशासनाची माहिती घेणार आहोत. संघराज्य अवस्थेत दोन पातळ्यावर शासन संस्था कार्यरत असतात. राष्ट्रीय पातळीवर संघशासन तर प्रादेशिक पातळीवर rajyashasan कार्य करत असते. भारतात अठ्ठावीस घटक राज्य असून त्यांचा कारभार तेथील rajyashasan करत असते. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला राज्यशासनाची पार्श्वभूमी बघायची आहे. तर भाषा, धर्म, चालीरीती व प्रादेशिक स्वरूप यात विविधता आहे. अशावेळी एकाच केंद्रीय ठिकाणावरून राज्यकारभार करणे सोयीचे ठरणार नाही हे विचारात घेऊन संविधानाने भारतातील संघराज्य व्यवस्था स्वीकारली. घटक राज्याची निर्मिती भाषेच्या आधारावर करण्याचे निश्चय झाले. त्यानुसार भाषावार प्रांतरचना झाली आणि भारतातील सर्वच घटक राज्यांच्या शासन यंत्रणेचे राजकीय स्वरूप सारखेच आहे. अपवादात्मक जम्मू आणि काश्मीर. भारतातील सर्व घटक राज्याचे शासन यंत्रणेचे स्वरूप हे सारखेच आहे, जम्मू आणि काश्मीर यांना सोडले तर. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला शास राज्यशासनाचे विधिमंडळ याविषयी माहिती बघायची आहे. तर केंद्रीय पातळीवरील संसदेप्रमाणे rajyashasan पातळीवर प्रत्येक राज्याचे विधिमंडळ आहे आणि केवळ सातच राज्यातील विधिमंडळ हे दोन सभागृहाचे आहेत, त्यात महाराष्ट्राचा समावेश आहे आणि विधिमंडळाच्या सदस्यांना आपण आमदार असे म्हणतो. त्यानंतर आपल्याला महाराष्ट्राचे विधिमंडळ याविषयी माहिती बघायची आहे. तर महाराष्ट्रात सभागृह हे दोन आहेत, एक विधानसभा आणि एक विधान परिषद. मित्रांनो, चित्रामध्ये दिसत असलेले तुम्हाला हे विधान भवन आहे, जे की मुंबई येथे आहे. त्यानंतर आपल्याला विधानसभा आणि विधान परिषद यांची सविस्तर माहिती बघायची आहे. तर पहिले विधानसभा याविषयी आपण सविस्तर माहिती बघू. महाराष्ट्रात विधानमंडळे विधिमंडळे हे पहिले सभागृह असून त्यांची सभासद संख्या ही दोनशे अठ्ठावीस आहे. त्यानंतर अँग्लो इंडियन समाजात पुरेसे प्रतिनिधित्व नसले नसेल तर राज्य राज्यपाल त्या समाजाचा एक प्रतिनिधी विधानसभेवर नेमतात आणि अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीसाठी काही जागा राखीव असतात. निवडणुकीसाठी संपूर्ण महाराष्ट्राचे मतदा मतदारसंघात विभाजन केले आहे. त्यानंतर प्रत्येक मतदारसंघातून एक प्रतिनिधी निवडला जातो आणि विधानसभेची मुदत ही पाच वर्षाची असते. त्यानंतर अपवादात्मक परिस्थितीत विधानसभेच्या मुदतपूर्व निवडणुका होऊ शकतात. वयाची पंचवीस वर्ष पूर्ण केलेले कोणत्याही भारतीय नागरिकाला त्यांचे महाराष्ट्रात वास्तव्य असल्याचे विधानसभेची निवडणूक लढवता येते. हे विधानसभेचे निवडणूक लढवण्याचे पात्रता आहे जी की पण वयाची पंचवीस वर्ष पूर्ण केलेले पाहिजे आणि तो भारतीय नागरिक असला पाहिजे आणि त्याचे महाराष्ट्रात वास्तव्य असले पाहिजे. नंतर विधानसभेचे अध्यक्ष. विधानसभेचे कामकाज अध्यक्षाच्या नियंत्रण व मार्ग मार्गदर्शनाखाली चालते आणि निवडणुकीनंतर नव्याने अस्तित्वात असलेले विधानसभेचे सदस्य आपल्यापैकी एकाची अध्यक्ष व दुसऱ्याची उपाध्यक्ष म्हणून निवड करतात. त्यानंतर सभागृहाचे कामकाज शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडावे यासाठी कार्यक्रम पत्रिका तयार करण्यापासून बिगर संसदीय वर्तन करणाऱ्या सदस्यांना निलंबित करण्यापर्यंतची अनेक कार्य अध्यक्षांना करावी लागते. त्यानंतर विधानसभेचे अध्यक्ष हे अनुपस्थित असेल तर त्यांची जबाबदारी ही उपाध्यक्ष यांना पार पाडावी लागते. त्याचनंतर महाराष्ट्रात विधिमंडळाची वर्षातून कमीत कमी तीन अधिवेशन होतात आणि अर्थसंकल्पाविषयीचे आणि पावसाळी अधिवेशन मुंबई येथे होते. त्यानंतर हिवाळी अधिवेशन हे नागपूर येथे होते. मित्रांनो, आपण इथे बघू शकतो की जर विधानसभेचे अध्यक्ष हे उपस्थित नसेल तर त्यांची जबाबदारी उपाध्यक्ष पार पाडतात आणि वर्षातून महाराष्ट्रात विधिमंडळाची वर्षातून कमीत कमी तीन अधिवेशन होतात आणि अर्थसंकल्पाचे विषयीचे आणि पावसाळी अधिवेशन मुंबई येथे होते तर हिवाळी अधिवेशन नागपूर येथे होते. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला विधान परिषद याविषयी माहिती बघायची आहे. तर विधान परिषदेमध्ये महाराष्ट्र विधानमंडळाचे हे दुसरे सभागृह असतात आणि अप्रत्यक्षरित्या समाजातील विविध घटकाकडून ते निवडले जातात. त्याचनंतर महाराष्ट्रात विधान परिषदेची संख्या ही सदस्य संख्या ही अठ्ठ्याहत्तर आहे आणि त्यातील कला, साहित्य, विज्ञान, समाजसेवा या क्षेत्रातील व्यक् तज्ज्ञ व्यक्ती राज्यपाल नेमतात. तर उरलेले प्रतिनिधी विधानसभा, स्थायिक शासनसंस्था, शिक्षक मतदारसंघ, पदवीधर मतदारसंघाकडून निवडले जातात. त्यानंतर विधान परिषद हे पूर्णतः बरखास्त होत नाही, तर यातील ठराविक सदस्य संख्या दर दोन वर्षांनी निवृत्त होते व तेवढ्याच जागासाठी निवडणुका होऊन ती पदे भरली जातात. त्यानंतर विधान परिषदेचे कामकाज विधान परिषद सभापतीच्या नियंत्रण व मार्गदर्शनाखाली चालते. त्यानंतर सभापतीच्या अनुपस्थित उपसभापती ही जबाबदारी पार पाडतात. जर सभापती हे उपस्थित नसेल तर त्यांची जबाबदारी हे उपसभापती पार पाडत असतात विधान परिषदमध्ये. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्राचे कार्यकारी मंडळ याविषयी आपल्याला माहिती बघायची आहे. तर महाराष्ट्राच्या कार्यकारी मंडळात राज्यपाल, मंत्री मुख्यमंत्री व मंत्रिमंडळ यांचा समावेश होतो. तर आपल्याला यांची सविस्तर माहिती बघायची आहे. तर पहिले आपण राज्यपाल यांच्याविषयी माहिती बघू. राज्यपाल हे केंद्रीय पातळीवर राष्ट्रपती ज्याप्रमाणे नामधारी प्रमुख असतात, त्याचप्रमाणे घटक राज्य पातळीवर राज्यपाल हे नामधारी प्रमुख असतात. राज्यपालांनाही कायदेविषयक काही महत्त्वाचे अधिकार असतात. उदाहरणार्थ, विधानसभा व विधान परिषदेचे संमत केलेले विधेयक राज्यपालांच्या स्वाक्षरीनंतरच कायद्यात रूपांतर होत असते.
त्यानंतर राज्यपालांची नियुक्ती ही राष्ट्रपतीकडून होते व त्यांची मर्जी असेपर्यंत ते अधिकारावर राहू शकतात. त्याचनंतर त्याचबरोबर विधिमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार हे राज्यपालांना असतो आणि विधिमंडळाचे अधिवेशन चालू असताना एखादा कायदा करण्याची गरज निर्माण झाल्यास राज्यपाल तसा अध्या अध्यादेश करू काढू शकतात. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला मुख्यमंत्री व मंत्रिमंडळ याविषयी माहिती बघायची आहे. तर विधानसभेत ज्या पक्षाला स्पष्ट बहुमत मिळते त्या पक्षाचा नेता मुख्यमंत्री म्हणून निवडला जातो आणि मुख्यमंत्री आपल्या विश्वासू सहकाऱ्यांना मंत्रिमंडळात सामील करून घेतात. मुख्यमंत्री हे प्रधानमंत्र्याप्रमाणे कार्य कार्यकारी प्रमुख असतात आणि राज्याचा संपूर्ण कारभार रा राज्यपालांच्या नावाने चालतो, परंतु प्रत्यक्षात मात्र संपूर्ण कारभार हे मुख्यमंत्री पाहत असतात. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांची कार्य बघायची आहे. तर मंत्रिमंडळाची निर्मिती करणे, खाते वाटप करणे, खात्यामध्ये समन्वय आणि राज्य राज्यांचे नेतृत्व करणे हे सर्व मुख्यमंत्र्यांचे कार्य आहे. तर याविषयी आपल्याला सविस्तर माहिती बघायची आहे. पहिले मंत्रिमंडळाची निर्मिती करणे याविषयी माहिती बघू. बहुमत सिद्ध झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांना प्रथम आपले मंत्रिमंडळ तयार करावे लागते. हे काम आव्हानात्मक असते, कारण विधिमंडळ अधिकाधिक प्रातिनिधिक होण्यासाठी सर्व प्रदेशांना, विविध सामाजिक घटकांना जसे की अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय, महिला, अल्पसंख्याक इत्यादी सामावून घ्यावे लागतात. त्यानंतर स्पष्ट बहुमत नसल्यास काही पक्ष एकत्र येऊन सरकार स्थापन करतात आणि अशावेळी घटक घटक पक्षांना मंत्रिमंडळात स्थान देण्याचे अवघड काम मुख्यमंत्री पार पाडत असतात. त्यानंतर खातेवाटप. मंत्रिमंडळाची निर्मिती केल्यानंतर मुख्यमंत्र्यांना निवडलेल्या मंत्र्यांना खाते वाटप करावे लागते. खातेवाटप करतानाही मंत्र्यांचा राजकीय अनुभव, प्रशासकीय कौशल्य, त्यांची लोकमतांची जाण, नेतृत्व इत्यादी बाबी विचारात घ्यावे लागतो. त्यानंतर आहे खात्यांचे समन्वय. तर मुख्यमंत्री व त्यांचे मंत्रिमंडळ एकत्रितरित्या विधानसभेला जबाबदार असल्याने कार्यक्षम कार्यभाराची अंतिम जबाबदारी ही मुख्यमंत्र्यावर असते आणि खात्या खात्यामध्ये सहकार्य व समन्वय नसेल तर त्यांचा परिणाम शासनाच्या कामगिरीवर होतो. म्हणून मुख्यमंत्र्यांना खात्यामधील वाद दूर करून सर्व खाती एकाच दिशेने काम करत आहेत किंवा नाहीत हे पाहावे लागतात. त्यानंतर आहे राज्याचे नेतृत्व. प्रधानमंत्री ज्याप्रमाणे राज्या देशाचे नेतृत्व करतात त्याचप्रमाणे मुख्यमंत्री हे राज्याचे नेतृत्व करत असतात. आपल्या राज्यातील लोकांचे हित, त्यांच्या समस्या व अडी अडचणी लक्षात घेऊन त्यानुसार नवी धोरणांची निर्मिती मुख्यमंत्री करायची असते. त्यान त्याचबरोबर राज्यातील जनता मुख्यमंत्र्याकडे आपले प्रश्न सोडवणारी व्यक्ती म्हणून पाहत असते. राज्याच्या प्रश्नाची दखल घेऊन त्यावर शासनाच्या वर वतीने उपाययोजनेचे आश्वासन मुख्यमंत्रींनी दिल्यास जनतेला दिलासा मिळतो. त्यानंतर महाराष्ट्र राज्य हे भारतातील एक प्रागतिक राज्य आहे. शिक्षण, उद्योग, सेवा क्षेत्र, आरोग्यसेवा आणि सामाजिक सुरक्षितता इत्यादी बाबत ते आघाडीवर आहेत. दहशतवादी कारवाया आणि काही भागातील नक्षलवादी चळवळ ही आपल्या राज्यापुढे असणारी दोन मोठी आव्हाने आहेत. तर मित्रांनो, येथे आपण राज्यशासन याविषयी माहिती बघितलेली आहे. तर व्हिडिओच्या शेवटी काही स्वाध्याय दिलेले आहेत. तर या तीन क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. महाराष्ट्र पहिला क्वेश्चन, महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन रिकामी जागा येथे होते. त्यानंतर दुसरा क्वेश्चन, राज्यपालाची नियुक्ती रिकामी जागा कडून होते. त्यानंतर तिसरा क्वेश्चन, राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार रिकामी जागा यांना असतो. तर मित्रांनो, या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितले तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यशासन यांची पार्श्वभूमी बघितली. त्यानंतर राज्यशासनाचे विधिमंडळ, महाराष्ट्राचे विधिमंडळ, विधानसभा, विधानसभेचे अध्यक्ष, विधान परिषद, महाराष्ट्राचे कार्यकारी मंडळ, राज्यपाल, मुख्यमंत्री व मंत्रिमंडळ, त्यानंतर मुख्यमंत्र्यांचे कार्य जसे की मंत्रिमंडळ निर्मिती, खातेवाटप, खात्यामध्ये समन्वय आणि राज्याचे नेतृत्व याविषयी आपण या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.